अ, नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आकाश कंदील बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. ताई, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव नेहा मनीष पाटील. माझा आकाश कंदीलचा मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस आहे नाशिकमध्ये.
अ, ताई, मार्केटमध्ये आज भरपूर सारे व्यवसाय आहेत, हं. पण तुम्ही दुसरा न्यव- व्यवसाय न निवडता हा व्यवसाय निवडण्यामागचं काय कारण होतं?
त्याच्या मागे कारण मी गेल्या आठ वर्ष जॉब केला आणि त्याच्यानंतर मग लग्न झाल्यानंतर मुलं थांबायचा किंवा त्यांना सोडून जायचं हे नव्हतंच माझं. मग त्याच्यामुळे बिझनेसच ही मला एकमेव पर्याय होता.
हा.
मग मला बिझनेसच्या आयडिया पण होत्या, डेकोरेशन करायची आवड होती, त्याच्यामुळे मग मी हा व्यवसाय निवडला आहे की जेणेकरून मला त्याच्यात आवडही होती आणि डेकोरेट पण मी करू शकत होते. त्याच्यामुळे मी हा बिझनेस निवडला आहे आणि माझ्यामुळे नाशिकसारख्या सिटीमध्ये निदान चार ते पाच लोकांना मी आरामात रोजगार देऊ शकते आणि मला समाधान वाटतं की मी नाशिक शहरामध्ये एक बिझनेस म्हणून उभा केलेला आहे. त्याच्यामुळे ते एक गोष्टीचं समाधान आहे मला की मी आहे व्यवस्थित.
खूप छान. अ, मॅडम, ज्या वेळेस ह्या व्यवसायाची सुरुवात झाली होती त्यावेळेस किती गुंतवणूक होती?
हम्म. गुंतवणूक साधारण माझी वीस हजारापर्यंत होती आणि बेसिक असल्यामुळे ते कमी कमी प्रमाणात सुरू केलेलं आहे आणि आज मी जास्त प्रमाणात आकाश कंदील बनवते.
एखाद्या महिलेला सध्या जर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना किती गुंतवणुकीची गरज लागेल बरं?
साधारण वीस हजारापासून पण तुम्ही सुरू करू शकता आणि जर तुम्हाला जर त्याच्यापेक्षाही कमी भांडवल असेल त्याच्यातही तुम्ही करू शकता. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला आयडियाज, डेकोरेशन आणि मार्केटमध्ये जे नाही ते तुम्हाला अवेलेबल करून देणं खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा. आणि मॅडम, ह्याच्यामध्ये आता समजा आता हे खूप कॉम्प्लिकेटेड वर्क दिसायला लागले, आम्ही पाहिले, तर ह्याच्यासाठी काही स्पेसिफिक प्रशिक्षण वगैरे घ्यावं लागेल का?
प्रशिक्षण म्हणण्यापेक्षा त्याच्यात तुम्ही गुंतत गेला की ते तुम्हाला येत जाईल. नाही त्याच्यासाठी शिकावंच लागेल. बेसिक गोष्टी आहेत. स्टॅपलर ते आज प्रत्येकालाच चालवता येतं. स्टॅपलर करणं, पेस्टिंग करणं आणि ते वेग म्हणजे न चुकता ते करणं, जोपर्यंत हात बसत नाही तोपर्यंत.
<laughs> एका महिलेला समजा ट्रेन व्हायचं असेल तर किती कालावधी लागतो?
अं, एका महिन्याला साधारण एक महिन्यात होऊन जातं.
एक महिन्यामध्ये का?
हां.
आणि व्यवसायासाठी जे रॉ मटेरियल लागतं ते कुठून आणि कसं खरेदी करता आपण?
अं, तसं बघायला गेलं तर एका ठिकाणाहून एकही वस्तू घेत नाही मी.
हा.
नाशिक, मुंबई, अं, सुरत, बर म्हणजे असे अ, भिवंडी यासारख्या बऱ्याच ठिकाणाहून मी मटेरियल घेते. म्हणजे लेस झालं तर ते मी सुरतवरून मागवते, कपडा झाला तो मी सुरतवरून मागवते, पुठ्ठा झाला, बऱ्याचशे लेस झाले, डेकोरेटिव्ह आयटम, टिकली, सगळं मला हे नाशिकमधून छोट्या मोठ्या गोष्टी मी नाशिकमधून खरेदी करते.
ताई, जे आकाश कंदील असं आपले जे आकाश कंदील आहे त्या आकाश कंदिलाचं विक्री व्यवस्थापन कशा प्रकारे चालतं?
तर मी गेल्या दोन हजार सोळापासून ह्या बिझनेसमध्ये आहे. तर आम्ही मार्केटिंग करून ग्राहकांपर्यंत जाऊन ह्या गोष्टी त्यांना एकत्र केलं आहे आणि आमची प्रोडक्टची क्वालिटी चांगली देतो ना, त्याच्यामुळे मग कस्टमर आतापर्यंत आम्हाला टिकून आहे. आजही आजपर्यंत असंही एकही कस्टमर आम्हाला सोडून कधी गेले नाही.
हा.
त्याच्यामुळे आमचं प्रोडक्शन आणि विक्रीचा कार्यक्रम हे आमच्या ग्राहकांमुळे आम्ही पुढे पुढे येत गेलो आहे आणि ते कंटिन्यू आहे अजून.
अच्छा, खूप छान. आणि मॅडम, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे कंदील बनवतात आपण?
माझ्याकडे सगळे डिझाईनचे असतात, पण त्यांना सगळं ट्रॅडिशनल लुक असतं. म्हणजे लोक किती बी पुढे गेले तरी ट्रॅडिशनल लुकला दिवाळी सणामध्ये खूप महत्वाचं स्थान आहे, त्याच्यामुळे तो कधीच आमच्याकडनं स्किप होत नाही.
बरं. आकाश कंदील जे बनवता अं, ते महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं विकता?
नाशिक, पुणा, मुंबई, हैदराबाद, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी माझा जातो.
अच्छा.
जवळपास नाशिकच्या आजूबाजूचे जे सिटी लोकल एरिया आहे तिथेही जातो माझा.
आकाश कंदील जे आहेत मॅडम आपले, आकाश कंदिलाच्या प्राइस रेंज बद्दल काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
प्राइस रेंज म्हण तर म्हणजे जे ग गरीबातले गरीब, मिडल क्लास, म्हणजे हाय क्वालिटीचे आहेत, एवढ्यापर्यंत आपले रेंज आहे. म्हणजे शंभर रुपयापासनं तर तीनशे रुपयापर्यंत मी कॉमन लोकांना प्रोव्हाइड करू शकते. आणि जर एखाद्याला डिझाईनमध्ये पाहिजे किंवा त्यांची काय रिक्वायरमेंट आहे तर तसे ते हजारपर्यंतही जातात माझ्याकडे.
हो.
मी हजारच्या पुढे जात नाही, कारण की प्रत्येकाची इच्छा आहे की दिवाळीत आपल्या घराला आकाशकंदील लागला गेला पाहिजे, म्हणून मग मी कॉस्ट कमीच ठेवते.
अच्छा, बरोबर. अ, मॅडम, जर एखाद्याला आकाश कंदील तुमच्याकडून म, घ्यायचे असतील तर तुमच्यासोबत अ, कसा संपर्क केला पाहिजे?
अ, संपर्कासाठी मी अ, सरांकडे नंबर दिलाच आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच तुम्हाला. जर एखाद्याला ऑर्डर द्यायचीच असेल तर अ, त्याच्यासाठी मला आधी कॉल करणं आणि त्याच्यासाठी अं, आम्ही आधी ॲडव्हान्सही घेतो, म्हणजे ऑर्डर बुक होते. आणि कितीही प्रमाणात असो, हजाराच्या अ, प्रमाणात असो किंवा कमी प्रमाणात असो, म्हणजे होलसेलरही मला कॉल करू शकतात आणि रिटेलरही कॉल करू शकतात. तर ते सरांकडे माझा नंबर आहेच, त्यांनी डिस्प्लेवर जो दिला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, म्हणजे मी त्यांची पूर्तता करू शकते.
अ, प्रेक्षकांनो, जर कोणाला आकाश कंदील घ्यायचे असतील, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला घरात लावायचे असतील अ, किंवा तुम्ही विक्री करायची असेल, तुम्हाला होलसेलमध्ये करायचे असेल किंवा किरकोळमध्ये करायचे असेल तरी मॅडम तुम्हाला देतात. आणि तुम्हाला डिझाईन वगैरे जर क- तुमची वेगळी रिक्वायरमेंट असेल डिझाईन वगैरे करून घ्यायची, अ, ते पण मॅडम करून देतात. अ, ह्याच्यासाठी सर्व तुम्हाला त्यांच्याशी संपर्क करायचा असेल तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये मॅडमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. अ, मॅडम, एवढा मोठा व्यवसाय आहे, अ, पाच सहा महिला पण आहेत कामगार, तर अ, आपल्या प्रेक्षकांना असा प्रश्न पडलाय की ओव्हरऑल आपल्या इन्कम इन्कम किती आहे आपलं एका वर्षाकाठी मिळणाऱ्या उत्पन्नाबद्दल काय सांगाल?
इन्कम हे शेवटच्या दोन महिन्यात असतं. जवळपास वर्षभर अकरा महिने तुम्हाला घरातून इन्व्हेस्टमेंट करावी लागते. आणि हा बिझनेस ज्याला करायचा त्यांनी नक्की करावा, याच्यात नुकसान काही नाहीये, ज्याला प्रॉफिट आहे त्याच्यामध्ये. आज मी इतक्या वर्षापासून बिझनेस करते तर त्याच्यात आजपर्यंत मला असं काही नुकसान झालेलं नाहीये. तर देवकृपेने प्रॉफिट होतच, होत नाही असं काही नाही, होतच.
<laughs> अ, मॅडम, काय होतंय आज जर आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली, देशाची पाहिली, तर एखाद्या महिलेला जर एखादा उद्योग करायचा असेल, बिझनेस करायचा असेल तर घरातले लोक खूप टोकतात. चाळीस पन्नास वर्षापूर्वीची जी मानसिकता आहे ती आजही काही प्रमाणात चेंज व्हायला तयार नाहीयेत. तर अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
सर, काळानुसार बदलणं हे सगळं निसर्गाचाच नियम आहे. निसर्ग बदलू शकतो तो माणसं का नाही बदलत, आहे की नाही?
बरोबर.
आज जे काही मी आज उभी आहे, माझे मिस्टर, माझे सासू सासरे यांनी सपोर्ट केला म्हणून मी पण आज उभी आहे. आजही त्यांनी तो विचार केला असता तर कदाचित मी आज गृहिणीच राहिली असती ना.
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा मग गृहिणी जर काम करते, मिस्टरांना मदत करते, ते घर पुढे येणारच आहे ना.
हंड्रेड
त्याच्यामुळे आपल्याच घरातल्या, ती आपल्या घरातलीच व्यक्ती आहे, तिला मदत करा, तिच्याबरोबर आपणही त्याचं काम करा, म्हणजे सगळं घर पुढे जातं. आज माझ्या घरामध्ये सासू सासरे मिस्टर आम्ही सगळे जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो आणि आमचं प्रोग्रेस जॉईंट फॅमिलीमुळेच झालंय.
अ, प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आकाश कंदील बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी ताईंनी आपल्याला अ, संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. अ, तरीही आमच्याकडून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची राहिली असेल आकाश कंदील बनवण्याच्या व्यवसायाबद्दलची, तर ताईंचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती द्या. आणि हो, जर कोणाला आकाश कंदील घ्यायचे असतील तरीही अ, ताईंचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि तुम्ही बुकिंग करू शकता.